रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी पाहणार आहोत आपण. कष्टाने पिकवलेल्या कांद्याला कवडीमोल दराने सध्या आपण विकत आहात. मित्रांनो, हे दुःख खूप मोठं आहे, शेतकरीच हे दुःख समजू शकतो आणि आता आपण सरकारवर दबाव टाकण्याची वेळ ही आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण घर बसल्या या आपल्या ज्या भावना आहेत त्या मंत्र्यांपर्यंत, लोकप्रतिनिधींपर्यंत कशा प्रकारे पोहोचवायच्या आहेत, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने काय प्लॅन आखला आहे, सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये याची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, कांद्याच्या घसरलेल्या दराकडे राज्य व केंद्र शासनाने दुर्लक्ष केल्याची तक्रार करीत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. बारा सप्टेंबरपासून सलग सात दिवस कांदा उत्पादकाच्या रोषाला राज्यातील मंत्री आणि लोकप्रतिनिधींना तोंड द्यावे लागण्याची चिन्हे आहेत. कारण संघटनेने जाहीर केलेल्या फोन आंदोलनात राज्यातील कांदा उत्पादक थेट आमदार, खासदार, राज्यातील मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच केंद्र सरकारमधील संबंधित मंत्र्यांना फोन करून जाब विचारणार आहेत. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली बारा सप्टेंबरपासून राज्यव्यापी फोन आंदोलन करण्याचे निश्चित झाले आहे. हे आंदोलन सलग सात दिवस चालणार आहे. या काळात कांदा पिकवणारे शेतकरी लोकप्रतिनिधी व मंत्र्यांना फोन करून विचारणा करतील. या कामी संघटनेचे राज्यभरातील पदाधिकारी सूक्ष्म नियोजन करणार असल्याचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी म्हटले आहे. गेल्या सहा महिन्यापासून शेतकऱ्यांनी चाळीत साठवलेला उन्हाळी कांदा उत्पादन खर्चापेक्षा खूपच कमी दराने विकला जात आहे. सध्या बाजारात कांद्याला प्रति क्विंटल आठशे ते बाराशे रुपये दर मिळत आहे. कांद्याचा उत्पादन खर्च हा बावीसशे ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल इतका असल्याने सध्या संघटनेने याकडे लक्ष हे वेधलेलं आहे. कवडीमोल दराने कांदा विकल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. कांद्याच्या बिकट स्थितीकडे सरकारने दुर्लक्ष केल्याचा आरोप दिघोळे यांनी केला आहे. केंद्र सरकारने तातडीने जास्तीत जास्त कांदा परदेशात निर्यात होण्यासाठी निर्यातीवर अनुदान देऊन योग्य त्या उपाययोजना करण्याची गरज आहे. मागील काही महिन्यामध्ये कमी दरात कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दीड हजार रुपये अनुदान द्यावे आणि नाफेड व एन सी सी एफचा कांदा कमी किमतीत बाजारात आणू नये या मागण्यासाठी आंदोलन केले जाणार आहे. दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री व राज्याचे कृषी मंत्री यासह अन्य महत्त्वाचे सर्व क्रमांक संघटना कांदा उत्पादकाच्या समाज माध्यमावरील गटात जाहीर करणार आहे. मित्रांनो, शेतकरी थेट लोकप्रतिनिधींशी संपर्क साधून कांद्याच्या दरवाढीसाठी ठोस भूमिका घेण्याची मागणी करतील.
राज्यातील हजारो कांदा उत्पादक दररोज फोन करून आपला आवाज लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचतील. सलग सात दिवस लोकप्रतिनिधींवर दबाव टाकला जाईल. केंद्र व राज्य सरकारने कांद्याच्या भाववाढीसाठी तातडीने हस्तक्षेप करावा. उत्पादन खर्चावर किमान पन्नास टक्के नफा मिळेल इतका भाव जाहीर करावा. निर्यातबंदी, साठेबंदी किंवा ग्राहकांना कमी भावाने कांदा पुरवण्यासाठी साठवलेल्या मालाची विक्री असे शेतकऱ्यांना तोटा होईल अशा निर्णयाला आळा घालावा अशी मागणी केली जाणार आहे. कांद्याचे भाव नियंत्रित ठेवण्यासाठी सरकार ग्राहक भिमुख धोरण राबवते. शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे वाया जातात, त्यामुळे आता शेतकरी गप्प बसणार नसल्याचा इशारा संघटनेचे प्रमुख भारत दिगोळे यांनी दिला आहे. तर मित्रांनो, आपणही या फोन आंदोलनामध्ये सामील व्हावं. कमेंट बॉक्समध्ये आपण याबाबत नक्की आपला पाठिंबा हा दर्शवायचा आहे. ज्यावेळेस संघटनेच्या वतीने क्रमांक जाहीर केले जातील, फोन नंबर, त्यावेळेस आपण आपल्या भावना नक्कीच या सरकारपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.